निमा संघटनेच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त वर्षभर घेण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमांतर्गत एकोणवीस जून रोजी संपन्न झालेल्या या शिबिरात डॉक्टर स्वप्नील शर्मा यांनी कान, नाक, घसा, बहिरेपणा, थायरॉइड, कर्करोग संबंधित आजाराच्या रुग्णांना तपासून उपचार केले. काही गरजू रुग्णांची ऑडिओमेट्री आणि एंडोस्कोपी यंत्राद्वारे तपासणी करून पुढील ट्रीटमेंटविषयी मार्गदर्शन करण्यात आले. शिबिराचे प्रारंभी निमाचे अमरावती विभागीय सचिव डॉक्टर धीरज इसोकार यांनी डॉक्टर स्वप्नील शर्मा यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. निमाचे अध्यक्ष डॉक्टर स्वप्नील घाटोळ यांनी शिबिराचे उद्घाटन केले. याप्रसंगी निमा अमरावतीचे सर्व माजी अध्यक्ष doctor Sunil Lande, doctor Rajesh Utane, doctor Ajay Dakre, doctor Kamal Raut, doctor Rajkumar Langde, doctor Rajendra Bhamkar, doctor Swapnil Ghatol तसेच डॉक्टर अंकुश वाकोडे प्रामुख्याने उपस्थित होते. शिबिराचे आयोजन अल्केम बर्गन आणि सुविधा इत्यादी एन टी सेंटरतर्फे करण्यात आले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी अनिल पंजवानी, रोहित राऊत, नितीन ढोले, विकास कांझाडे, अनिल खासबागे, प्रिया आठवले यांचे मोलाचे परिश्रम लाभले. सदर शिबिराचा रहाटगाव आणि परिसरातील बहुसंख्य नागरिकांनी लाभ घेतला. Bureau report, Vidarbha news, Amravati.